नमस्कार. आज वसई शास्त्रीनगर येथील किशोरकुंज ह्या बिल्डिंगमध्ये मोठी घटना घडलेली आहे. घटना म्हणजे ह्या ठिकाणी तिसऱ्या माळ्यावरती राहणारे एका कुटुंबाच्या घरामध्ये सर्व सदस्य हे रक्षाबंधन निमित्त बाहेर गेलेले आणि एक पासष्ट वयाचे एक गृहस्थ ह्या बिल्डिंगमध्ये राहत होते. ह्या गृहस्थाकडे आपली कच्ची भाषा बोलणारा एक व्यक्ती नांदेडवरून आलेले आहेत म्हणून त्यांच्या घरात आले आणि त्यांना सांगितलं, त्यांच्या कच्ची भाषेत बोलून विचारपूस केली आणि त्यांना सांगितलं, मला जरा पाणी द्या. त्यांना पाणी दिल्यानंतर त्यांनी सांगितलं, मला टॉयलेटला जायचं आहे. टॉयलेटचा दरवाजा जसा दाखवला तसा त्यांनी तो व्यक्ती टॉयलेटमध्ये गेला आणि जोरात आवाज करून स- बोलू लागला की तुमचा टॉयलेटचा पाईप फाटलेला आहे. त्यामुळे त्या गृहस्थाला टॉयलेटचा पाईप दाखवण्यासाठी टॉयलेटपर्यंत घेऊन गेले आणि त्यांना जोरात धक्का मारून त्या टॉयलेटमध्ये धक्का मारला आणि त्याला तिथे लॉक केलं आणि घरातली चावी घेऊन घरामधील कपाटामध्ये ठेवलेले सोने नाणं आणि इतर वस्तू ह्यांनी घेऊन त्यांनी लंपास झाला. त्यानंतर त्यांनी देखील भरपूर आवाज करायचा प्रयत्न केला, परंतु आजूबाजूला आवाज जात नव्हता. नंतर त्या गृहस्थाने त्या टॉयलेटचे काचा वरती केल्या आणि बाहेरच्या लोकांना आवाज दिल्यानंतर बाहेरच्या लोकांनी येऊन दरवाजा उघडला. तोपर्यंत हा व्यक्ती पसार झालेला. नंतर माणिकपूर पोलीस स्टेशनमध्ये ह्या बाबत एफ आय आरची नोंदणी चालू आहे आणि आता पुढील तपास देखील करत आहेत. आता जेव्हा आम्ही त्यांच्या मुलाला भेटलो तेव्हा त्यांच्या मुलांनी काय सांगितलं?
मेरा नाम मितेश भानुशाली है और मेरे डैडी का नाम उद्धव जी भानुशाली है. वो एक्चुअली क्या हुआ कि हमारे घर पे चोरी हुई है और डैडी अकेले थे तभी वो टाइम पे. क्या चीज़ हुई कि एक कोई तो आया, हमारे ही भाषा में हमको बोला कि आपका नाम ये है, उद्धव जी भाई है. तो उन्होंने बोला हाँ. तो उन्होंने फ्लैट बारे फ्लैट वगैरह के बारे में पूछा कि भाई यहाँ पे फ्लैट खाली है या नहीं है ऐसा वगैरह. तो उन्होंने बोला ठीक है आप आओ. उनको बोला कि आप घर पे बिठाओ, जो भी है बात करेंगे. घर पे बिठाया, बिठाने के बाद पानी पूछा तो पानी पानी पिया. पानी के बाद बोला मेरे को लगी है टॉयलेट, वॉशरूम बोला तो वॉशरूम वॉशरूम बताया. वॉशरूम जैसे गया, अंदर गया, दो मिनट के बाद वहाँ से चिल्लाते हैं आपका लीकेज है वॉशरूम. तो डैडी बेचारे उठ के गए, आज sixty years sixty six years की उम्र की है, वहाँ से उठ के गए, वहाँ पे देखा उन्होंने यही दरवाजे पे यहाँ पे बाथरूम में दरवाज़ा बंद करके धक्का मारा. पहले तो धक्का मार के बंद किया, बंद करने के बाद ये दरवाज़ा बंद करके और वहाँ से पूरा अपना सब चोरी करके लेके गए.
वो तो अंदाजा पता नहीं अभी तक कि कितना क्या था, क्योंकि सब डैडी को ही मालूम था, सब ए टू जेड चीज़ें डैडी को मालूम था। बट ये है कि दोनों चीज़ें में ब्रेक ब्रेक मतलब ब्रिक फेस था, मतलब ब्रिक केस में अभी क्या रहेगा, सोना चांदी वगैरह जो भी रहेगा वो
तो सोना चांदी आपका ही था या और किसका, सिस्टर का वगैरह था?
नहीं अपना ही था, नहीं अपना आप नहीं अपना भी था, सिस्टर का भी था। और कैसे है सब पूरा घर, मतलब मेरी मम्मी डैडी, मेरा खुद का, मेरे भाई का, सबका था, मेरी बहनों का था।
तो घर में डैडी अकेले थे, आप सब कहाँ गए थे? ये किसको बोला?
हम लोग एक्चुअली नहीं, हमने किसी को ऐसे बोला तो नहीं था कि हम कहाँ जा रहे हैं, बट एक्चुअली कैसा रक्षाबंधन था, तो हम रक्षाबंधन के लिए हम मामा के घर पे गए थे। तो मामा के घर पे कैसा तीन दिन हो गया और हम लोग मंडे आने ही वाले थे सुबह, और सुबह आने के पहले यही सब हुआ। तकरीबन एक एक बजे के आसपास ये विषय मतलब वारदात हुई ऐसे यहाँ पे,
अभी आपकी क्या मांग है?
समझा।
अभी आपकी मांग क्या है?
मांग तो खाली यही है सर कि आप उनको ढूंढिए और हमारा प्लीज़ जो भी है मेहनत का है जो भी है आप ढूंढिए उनको और हमको बताइए कि कैसे भी करके ये आप उनको ढूंढिए। हमको बाकी भले आप उनको हम हमारे हवाले मत करिए या जो भी नहीं करिए, उनको उनकी सज़ा मिलनी चाहिए, बट हमको प्लीज़, हम छोटे लोग हैं, हमको हमारी चीज़ें मिलनी ज़रूरी है, बस खाली वही है।
आपने पुलिस स्टेशन में कंप्लेंट हो गई की?
यस, कंप्लेन कंप्लेन करवाई है, पुलिस स्टेशन में कंप्लेन करवाई है, पुलिस वाले लोग ने भी बहुत सारी मदद हमारी कर रहे हैं और आगे भी कर करना चाह रहे हैं। बट ये है कि हाँ, एफ I R दर्ज हुई है, एफ I R दर्ज होने के बाद अभी सब कारो सब चालू होगा वहाँ पे कि क्या चीज़ है, कैसे करनी है, क्या प्लान करना है, कैसे पकड़ना है।
डैडी ने कुछ हुलिया बताया उनका, कैसे आए थे, कैसे है?
हुलिया में, हाँ, हुलिया में कैसा था कि डैडी बोल रहे थे कि उनके पास दो झोले थे पीछे, दो कोई दो ऐसे मतलब नॉर्मल जो झोले रहते, जो झोले थे, यहाँ पे कुछ तो नकली दाढ़ी जैसा लगा के कुछ आया था, कैप पहन के आया था और मास्क पहना था,
एक अकेला आदमी था।
अकेला खुद आदमी था। बट uh, कैसा है कि जब मालूम पड़ा, अभी जब पुलिस वाले इन्होंने हमको बताया, तो उसमें कैसा है वीडियो में वहाँ पे कोई और एक औरत भी थी उनके साथ, वो फिर से यहाँ से उसने रखा और वहाँ से उसने औरत ने लेके दूसरे, मतलब एक जगह से इन्होंने कैसे बोलते डिलीवरी किया, यहाँ से डिलीवरी किया, फिर वहाँ से औरत कोई दूसरी कोई औरत थी, वो भी ऐसी पतली सरकी थी, ये भी खुद पतला ही, ऐसा ज़्यादा ये नहीं था, पतला ही सरका था, दाढ़ी वाड़ी लगाया था, बाकी कुछ नहीं था। वहाँ से औरत उसने लिया, वहाँ से वो लोग दोनों रफू चक्कर हो गए।
स्थानिक माजी नगरसेवक दिनेश भानुशाली हे देखील काय सांगतात ते देखील आपण ऐकूया. या आज जी घटना घडली याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा घटनामध्ये असं आहे की माझ्या काकाचा मुलगा आहे, त्याच्या घरी तो माणूस तो घरी आला, त्याच्या पाठीमागे पाच पाच मिनिटात तो माणूस त्याच्यामध्ये पाठीमागे आला आणि त्यांनी सांगितलं की मी असं असं नांदेडहून आलो आहे आणि त्यांनी नाव पण दिलं काहीतरी आणि ते आमच्या कास्ट तिचं सरनेम बोलला गजरा म्हणून, ते आमच्या कास्टमध्ये येते आणि तो आमच्या भाषेमध्येच तो बोलत होता कच्छीमध्ये, म्हणून त्याने भावाने त्याला घर आत आतमध्ये घेतला. मग त्यांनी पाणी मागितलं, मग त्यांनी पाणी दिला. त्याच्यानंतर थोड्या वेळाने बोलला की मी इकडे रूम बघायला आलो आहे. पण त्याच्यानंतर तो बोलला की मला वॉशरूमला जायचं आहे. वॉशरूम तर भावाने सांगितलं की बा तू व- जो वॉशरूम आहे तो जाऊन ये. तिकडून तो परत आला तर बोलतो तुमचा वॉशरूम लिकेज आहे. तो भाऊ बघायला गेला, बाकी पण त्याच्या पाठीमागे त्याला धक्का दिला आणि त्या बाहेरून त्यांनी कडी लावून टाकली आणि त्याने तिकडे बघितलं की तिकडे त्यांनी भावाने चावी ठेवलेली, ती चावी घेऊन त्याने दरवाजा तो लॉकर उघडून तिकडून दोन बॅगा घेऊन गेला, कपाट उघडून.
तुम्हाला ही घटना जेव्हा घडली तेव्हा घरात एकटेच गृहस्थ होते?
ते एकटेच होते, एकटेच होते. ते दोन दिवसात तीन दिवसापर्यंत भाऊ एकटाच आहे की बा- बाकी सगळे आहे ना, अं, रक्षाबंधन होतं म्हणजे सगळे ते काय- काय- ब- गा- भाभी वीस त्या स्वतःच्या घरी गेलेले सगळे मुलं म्हणजे मामाच्या घरी असं.
सध्या इन्व्हेस्टिगेशनचं काय?
इन्व्हेस्टिगेशन आल्यापासून सगळे टीम लागले आहे आणि ते बरंच काम करतात आहे आणि भरपूर ठिकाण मला तर असं वाटतं जे असे चाललं आहे शंभर टक्के आम्हाला यश भेटणार. या साहेब साहेब जे त्यांची इन्व्हेस्टिगेशन बघतोय, ते मी सगळे चेक केले, आम्हाला शंभर टक्के वाटतं की दोन तीन दिवसात केस सॉल्व साहेब करणार. मॅडम पक मॅडम पाहिलेले आणि सगळे सगळे क्राईम क्राईम ब्रांच सगळे सगळे साहेब आलेले, सगळे सगळ्या झोनचे आले, J C B D C B सगळे आले आहेत. तर मला वाटतं की ते शंभर टक्के केस सॉल्व होणार.
तर हे सर्व ऐकल्यानंतर मला आपणा सर्वांना विनंती करायची आहे की ज्या वेळेला सणासुदीचे दिवस असतात तेव्हा आपण घरातील सर्व माणसं एकाच टायमाला घर बंद करून जातो किंवा आपल्या घरामध्ये एखादा वयस्कर माणसाला एकट्याला ठेवून जेव्हा जातो तेव्हा आपल्या घरातील मौल्यवान वस्तू आणि ह्याची आपण सर्व खबरदारी घेतली पाहिजे. योग्य ठिकाणी ठेवून आपल्या घरात जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा त्याची वाच्यता लोकांपर्यंत करणे किंवा लोकांना आमचा एखादी सेल्फी टाकणे, आम्ही चाललेलो आहोत हे सर्व दाखवणं हे टाळल्याशिवाय असे सर्व प्रकरण थांबणार नाही. वसई लाईव्ह न्यूजसाठी dilipdabre, नमस्कार.